नमस्कार, मी श्रीराम बेलनूर एक कवी मनाचा व्यक्ती आहे आणि आज आपण सर्व नामदेवजी ढसाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त जमलेलो आहोत. तर नामदेवजी ढसाळ हे एक दलित कवी आहेत. दलित कवी म्हणण्यापेक्षा पुरोगामी विचाराचेच कवी आहेत. ते एक पॅन्थरचे कार्यकर्ते आहेत, ते एक सामाजिक कार्यकर्ते, ते एक राजकारणी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईतील गँगस्टर लोकांच्या संबंधी त्यांची एक वेगळी ओळख आहे. असे नामदेवजी ढसाळ यांचा आज स्मृतिदिन म्हणजे आजच्या दिवशी पंधरा जानेवारी दोन हजार चौदा रोजी त्यांचं निधन झालं होतं मुंबईमध्ये. आणि त्यांचा जन्म पंधरा फे फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी झाला आणि त्यांनी कवितेच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं असं अस्तित्व निर्माण केलं. जसे की वेगवेगळ्या विचाराचे वेगवेगळे कवी असतात, तरुण कवी, युवा कवी, निसर्गावर लिहिणारे, त्याच्यानंतर महिलांच्या व्यथा मांडणारे, असे वेगवेगळ्या विचाराचे वेगवेगळे कवी असतात. त्यातले एक नामदेवजी ढसाळ एक विद्रोही कवी म्हणून प्रख्यात आहे. नामदेव ढसाळ हे आता जास्त चर्चेमध्ये याच्यामुळे आले की मध्यंतरी सेन्सर बोर्डाने असा एक क्वेश्चन केला होता की who is Namdev Dhasal. तर नामदेव ढसाळ यांना ओळख ओळखायची गरज नाही आहे. ओळख त्यांची अस्तित्व त्यांचं खूप मोठं आहे. कवितेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप त्यांची गोलापीठ नावाची कविता खूप खूप गाजलेल्या आहेत त्या कविता सगळ्या. अशीच एक कविता आज यांच्या स्मृतिदिनानिमित्त सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे कसं वाटलं असेल. बोटाला सुई टोचली जीव किती कळवळतो, बोटाला सुई टोचली जीव किती कळवळतो, सुरे तलवारी भाले खपा खप भोस भोसकतात, कसं वाटत असेल. साधा झटका बसला म्हणून माणूस किती घाबरतो, साले जिवंत जाळून मारतात, कसं वाटत असेल. साधा पदर ढळला, साधा पदर ढळला तर बाई खूप शरमते, किती शरमते, साले नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल. किती यातना, किती अपमान, किती वेदना, किती कष्ट सोसत असेल. आमची हरेक पिढी, आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारीने कुथत आली आहे. परिवर्तनाच्या लढाईवर प्रतिगाम्याची अवलाद निर्दयपणे मुतत आली आहे. आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारी बलात्काराने कुथत आली आहे आणि परिवर्तनाच्या लढाईवर प्रतिगाम्याची अवलाद निर्दयपणे मुतत आली आहे. किती काळ हे असेच चालायचे, किती काळ हे असेच चालायचे, किती काळ हे आम्ही निर्मूटपणे झेलायचे. आता ठरलंय, आता ठरलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातलं जनावर आरपार सोलायचं. आता ठरलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातलं जनावर आरपार सोलायचं आणि करायचे आहे माणस आणि करायचे आहे माणसे आतून बाहेरून स्वच्छ आणि करायचे आहे माणसे आतून बाहेरून स्वच्छ आणि जागवायचं आहे प्रत्येक मनामध्ये बुद्ध आणि जागवायचं आहे प्रत्येक मनामध्ये बुद्ध. तर या प्रसंगी व्यवस्थेवर एकदम कडाडून टीका या ठिकाणी ढसाळजी यांनी केलेली आहे की अत्याचार कधीपर्यंत सहन करायचा आणि अत्याचाराला कुठंतरी प्रतिकार तुम्ही केला पाहिजे. कवितेच्या स्वरूपातून त्यांनी प्रतिकार केला आहे आणि त्यांनी बुद्ध जागवण्यासाठी, लोकांना जागृत करण्यासाठी अशा पद्धतीची कविता बनवली होती आणि आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त मला ही कविता सादर करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आयोजकाचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.